केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आपण पाहतात लोकप्रिय केटेन महाराष्ट्र न्यूज लाभले आमास बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी अमृता तेही पैजा जिंके अशी महती असलेल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी वर्षाताई गायकवाड यांनी लोकसभेत आवाज उठवला आणि अखेर तो भाग्याचा दिवस उजळला गेल्या वर्षापासून केंद्राकडे प्रलंबित असणारा मराठीला अभिजात भाषा म्हणून घोषित करण्याबद्दलचा प्रस्ताव काल अखेर केंद्राने मंजूर केला कालचा दिवस सर्व मराठी भाषाप्रेमींसाठी गौरवाचा दिवस आहे आपले सदस्य सुश्री वर्षा गायकवाडजी अध्यक्ष महोदय आपको बहुत धन्यवाद दूंगी कि आपने मुझे शून्य में बोलने का मौका दिया सन्मान्य अध्यक्ष महोदय मैं मी मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा द्यावा अशी मागणी या ठिकाणी करत आहे लाभले आमास भाग्य बोलतो मराठी जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी धर्म पंथ जात एक जाणतो मराठी एवढ्या जगात माय मानतो मराठी आमच्या मनामनात दंगते मराठी आमच्या रंगरंगात रंग ते मराठी आमच्या उर उरात ते मराठी आमच्या नसा नसात नाच ते मराठी आमची मराठी भाषा ही एक समृद्ध आणि प्राचीन भाषा आहे या भाषेचा इतिहास जर बघितला तर तो हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे या भाषेतून लिहिलेलं साहित्य आणि धार्मिक ग्रंथसंपदा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे मराठी साहित्याचे योगदान भारतीय संस्कृतीत विशेषतः राखून आहे सध्या तमिळ संस्कृत तेलुगू कन्नडा मल्याळम आणि ओडिसा या सहा भार भारतातील सहा राज्यभाषांना केंद्र सरकारने अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे मराठीत उपलब्ध असलेलं पहिलं साहित्य ग्राहा सत्यसई गाथा सप्तसती हा सातशे लोककला लोककवितांचा सा संग्रह आहे पैठणीच्या हाल या सातवाहन राजाने सुमारे दोन हजार वर्षापूर्वी पन्नास कवितांच्या एक जो आहे तो कवितांचा संग्रह त्या ठिकाणी पुरावे दाखल केले दा या ठिकाणी मांडू इच्छिते सात वाहनांची राज्यभाषा मराठी असल्याने त्यांचे जेथे जेथे राज्य होते तेथे तेथे या ग्रंथाची हस्तलेखिते मिळालेली आहेत सात वाहनांचे संपूर्ण भारतभर राज्य होते आणि त्यांची राजवट इसवी सन सन पूर्वी दोनशे तीस वर्षापासून जवळपास चारशे ते पाचशे वर्ष होती त्यामुळे मराठी भाषेचे वय दोन हजार वर्षापूर्वीचे आहे हे सिद्ध झालेले आहे मराठी ही प्राचीन भाषा आहे त्याचबरोबर तर तिच्या श्रेष्ठ साहित्यांचं सातत्यपूर्ण परंपरा आहे प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांच्या समितीने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अभ्यासपूर्ण पानाचा अहवाल केंद्र सरकारकडे संपू संपूर्त, सं, संपूर्त केलेला आहे या अहवालाचा अद्यापी मान्यता मिळाली नाही आणि म्हणूनच सन्मान्य अध्यक्ष महोदया दोन हजार वर्षापासून त्यासाठी मराठी माणसाच्या माध्यमातून मी या धन्यवाद परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा के टी एन महाराष्ट्र न्यूज बातमी पसंद असल्यास चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा